उजनी धरणातून भीमा नदीत सव्वा लाखाच्या पाण्याचा विसर्ग. भीमा नदीवरील तीन बंधारे पाण्याखाली तर गणेशवाडी पुलावर नऊ फूट पाणी वाहत असल्याने यावरील वाहतूक बंद. पुणे परिसरातील धरणातून उजनी धरणात जवळपास दोन लाख क्युसेकने पाणी सोडले जात आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीत एक लाख पंचवीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडला जात आहे. भीमा नदीवरील तीन बंधारे बुडाले तर गणेशवाडी पुलावर नऊ फूट पाणी वाहत असल्याने यावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. तर वीर धरणातून नीरा नदीत बत्तीस हजार चारशे एकोणसाठ हजार क्युसेक्सचा विसर्ग सोडल्याने यावरील बंधारे व पिके पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे नदीकाठावरील इंदापूर, माढा व माळशिरस तालुक्यातील गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे. पुणे परिसरात तुफान पर्जन्यवृष्टी चालू असल्याने वरील धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. त्यामुळे उजनी धरणावरील बाजूस असलेल्या एकोणीस लहान व मोठ्या धरणातून दोन लाख क्युसेक्स पाणी उजनीत येत आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीत सकाळी अकरा वाजता एक लाख, तीन वाजता एक लाख दहा हजार तर सायंकाळी पाच वाजता एक लाख पंचवीस हजार क्युसेक्सने पाणी सोडण्यात येत असून त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता असल्याची माहिती उजनी धरण नियंत्रण विभागाकडून देण्यात आली आहे. रविवारी चार ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता उजनी धरणातून वीस हजार क्युसेक्स पाणी भीमा नदीत सोडण्यात आले. त्यामध्ये रात्री आठ वाजता वाढ होऊन चाळीस हजार तर अकरा वाजता साठ हजार क्युसेक्स करण्यात आले. तसेच वरील येणारे पाणी वाढले तर उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात जास्तीचे पाणी सोडावे लागेल असा धरण नियंत्रण विभागाकडून सांगण्यात आले होते. उजनी धरणातून भीमा नदीत सोडलेल्या पाण्यामुळे भानगाव, टनू, नरसिंहपूर येथील बंधारे व गणेशवाडी गारकोले यांना जोडणारा पूल एक वाजता पाण्याखाली गेला आहे. पुलावरून जवळपास सात ते नऊ फूट पाणी वाहत असल्याने यावरून होणारी वाहतूक बावडा दूरक्षेत्र पोलिसांनी बंद केली आहे. नागरिक पुलाच्या दोन्ही बाजूला नदीवरील पाणी पाहण्यासाठी गर्दी करीत आहेत. वीर धरणातून नीरा नदीत बेचाळीस हजार क्युसेक्स पाण्याच्या विसर्गात घट होऊन बत्तीस हजार चारशे एकोणसाठ क्युसेक्स करण्यात आला आहे. भीमा व नीरा नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असा इशारा जलसंपदा विभाग सोलापूर, धरण नियंत्रण विभाग भीमानगर, धरण नियंत्रण विभाग नीरा खोरे, वीर धरण व पूर नियंत्रण विभागाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
नरसिंहपूर संगम व नरसिंहपूर शेवरे पुलावरून वाहतूक व्यवस्था सुरळीत सुरू ठेवण्यात आली आहे. कोंडार पट्ट्यातील गावातील विद्यार्थ्यांना गणेशवाडी पुलावर पाणी आले असल्याने शाळेला सुट्टी देण्यात आली आहे. नदीकाठावरील शेतातील पिकात पाणी घुसल्याने पिके पाण्याखाली गेली आहेत. कार्यकारी संपादक Shaukat Tamboli, Times forty five news, Bawda, Narsinghpur.